स्वघोषित गौरक्षकांवर बंदी घालून ईद उल अझहा शांततेत साजरी करण्यासाठी पोलीस प्रशासनाने सहकार्य करावे. मुस्लिम शिष्टमंडळाचे ईद उल अझहा निमित्त जालना DY S P Anant Kulkarni यांची भेट. ईद उल अझहा येताच स्वघोषित गौरक्षकांची मनमानी सुरू होते. निषिद्ध जनावरांची गोळाबेरीज करण्याची जबाबदारी पोलीस प्रशासनाची असली तरी काही संघटना त्यात सक्रिय आहेत. याचा परिणाम आपल्या शहरातील शांतता आणि सुव्यवस्थेवर होतोय, तो त्वरित थांबवावे, असे मत दर्गा हजरत शेर सवारचे संरक्षक मौलाना जमील रिजवी यांनी DY S P Kulkarni यांच्याकडे व्यक्त केले आहे. जी जनावरे पकडलेली आहेत त्यांना तत्काळ सोडवण्यात यावे व जे स्वघोषित बजरंग दलाचे लोक जाणीवपूर्वक तणाव निर्माण करत आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, असे शेख माजेद, जिल्हा अध्यक्ष एम I am यांनी सांगितले आहे. जमाते इस्लामी हिंद महाराष्ट्राचे सचिव अब्दुल मुजीब म्हणाले की सर्वप्रथम आम्ही सर्व मुस्लिमांना ईद उल अझहाच्या निमित्ताने विशेष काळजी घेण्याचे आवाहन केलेले आहे, जेणेकरून कोणाचेही मन दुखावले जाणार नाही आणि आवश्यक ती सर्व पावले उचलले जाईल. ईद सन्मानाने साजरी करता येईल. ते पुढे म्हणाले की ज्या व्यक्तींचे जनावरे पोलीस प्रशासनाने पकडलेली आहेत ते लवकरात लवकर सोडवण्यात यावे, जेणेकरून ज्यांच्याकडे प्राणी आहेत ते त्यांना सापडतील. DY S P Kulkarni यांनी शिष्टमंडळाच्या सर्व प्रकरणे मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. तसेच कुलकर्णी यांनी फोनवरून तीनही पोलीस निरीक्षकांना गैरवर्तन न करण्याच्या सूचना दिल्या. तसेच बकरे ईद पार्श्वभूमीवर मुस्लिम बांधवांनी कुर्बानी करताना काळजी घ्यावी, असे आवाहन शिष्टमंडळांनी केले आहे. तसेच प्रतिबंधित गौवंशांची कत्तल करू नये, असे आवाहन देखील करण्यात आले आहे. शिष्टमंडळात मौलाना सय्यद जमील रिजवी, शेख मोहम्मद माजेद, अब्दुल मुजीब, मुनव्वर खान लाला, मौलाना मोहसिन चिश्ती, सय्यद गुलाब महबूब, जावेद शेख उपस्थित होते.